टेन्थ आम्हाला लॉकडाऊनमध्ये पास केलं होतं. टेन्थ नंतर मग इले आपल्याकडे दोन ऑप्शन राहतात, कॉमर्स घ्या, सायन्स घ्या. सायन्स जर घेतला आपण मग बायो किंवा मॅथ्स घेता पोरं. आता ज्याला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे तो बायो घेईल आणि बाकी इंजिनिअरिंगवाले मॅथ्स घेतील. आता मेडिकलचं मला तेव्हा असं होतं की कोविड आला, कोविड इतका मोठा रिसेशन म्हणजे एकदम करोडपती लोकांची पण जॉब तेव्हा चालली गेली आणि एकदम सिक्युअर जॉब म्हणजे कोणाची होती ते डॉक्टर्सची होती.
बरोबर.
इलेवन ट्वेल्थसोबत कंटिन्युअस प्रिपरेशन केली आणि तेव्हा जस्ट बोर्ड्सनंतर NEET दिली, पण तेव्हा four seventy eight something marks आले होते.
हां.
मग तेव्हा काही झालं नाही. मग परत अ- अजून एक वर्ष ड्रॉप घेऊन प्रॉपर प्रिपरेशन केली आणि सिक्स नाईन्टी मार्क्स आता येत आहे मला.
सिक्स नाईन्टी मार्क्स आले, सातशे वीस मार्क जे होते लगभग एकदम.
हो, हां, फाईव्ह थाउजंड फोर्टीन रँक येते out of twenty lakhs twenty five lakh students. सर्वात पहिले तर इलेवन अँड ट्वेल्थमध्ये जेव्हा स्कूलसोबत करत होता तेव्हा तर एकदम गधा मजुरीच केली मी.
हम्म.
पागलसारखं बसायला राहायचं, वाचत राहायचं, वा वा सॉरी वाचत राहायचा वाचत राहायचा.
बरोबर.
नंतर मग ड्रॉप इयरमध्ये येऊन जेव्हा कोचिंग वगैरे लावली तेव्हा थोडं स्मार्ट वर्क करताना आलं अ, की एक डायरेक्शनमध्ये प्रिपरेशन करायची आपल्याला.
हम्म.
आणि ट्वेल्थचे एंडिंगमध्ये जेव्हा बोर्ड्सनंतर आपल्याला आपल्याकडे आपल्याकडे ॲटलिस्ट दोन महिने समथिंग असतात नीटच्या प्रिपरेशनसाठी.
हम्म. हम्म.
मग त्या वेळेमध्ये आपण वर्षभर जितकं पण केलेलं आहे तितकं सोबत कंपाईल करता आलं पाहिजे आपल्याला.
हम्म. नमस्कार, जय खानदेश मंडळी. जसे की तुमले माहिती आहे की आपला एक कॉन्सेप्ट आहे की खानदेशना लोकेशनी सुरत शहरमा कशी प्रगती व्हायला सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकारणमा, तसंच बडा ज्या कलाकार आहेत कलाकारसपर्यंत आपण पोहोचून आहोत. पण शैक्षणिक क्षेत्रमा बी खानदेशना लोकेशनी सुरतमा गैर प्रगती व्हायले आपला भाऊ आहेत, खानदेशना आहेत आणि संपर्क होईना सोशल मीडियाना माध्यमताई जी NEETनी परीक्षा म्हणतात ना, N double E T NEET, ती NEETनी परीक्षामा आपला खानदेशना युवा सुरतमा पाच हजार चौदा नंबर लिस्टनी आज पास होईनात आणि तेच ना कसा प्रवास आहे ना, का बा वाटणे की NEETनी परीक्षा द्यायला पाहिजे आणि पुढे काय प्लॅनिंग आहे, जेणेकरून ना आपली युवा पिढी, तरुण पिढी लेसनी जी स्टोरी आहे ती मोटिवेट करासाठी काम माहीत. भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल Mana Khandesh वरती. आपल्या दर्शकांना ऐकायला आवडेल, तुमचं नाव काय आहे,
दिव्येश अमरसिंग राजपूत नाव आहे माझं.
गाव कोणतं तुमचं?
दोधोत अमळनेर.
अमळनेर.
हो, हां, लहानपणापासून इथे जे एज्युकेशन वगैरे प्रायमरी एज्युकेशन इथे झालेली आहे आपली.
सुरत मध्ये पहिल्यापासून राहतात का? सुरतलाच झाले.
हो, आपण ट्वेल्थ ट्वेल्थ पास करून एक वर्ष ड्रॉप घेतला मी आणि मग NEET क्रॅक झालं आहे आपलं.
किती शिक्षण झालं आपण? हां, बरोबर. नीट असं का वाटलं आपण NEETची एक्झाम द्यायला पाहिजे?
हां, टेन्थ आम्हाला लॉकडाऊनमध्ये पास केलं होतं. टेन्थ नंतर मग इले आपल्याकडे दोन ऑप्शन राहतात, कॉमर्स घ्या, सायन्स घ्या. सायन्स जर घेतला आपण मग बायो किंवा मॅथ्स घेता पोरं. आता ज्याला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे तो बायो घेईल आणि बाकी इंजिनिअरिंगवाले मॅथ्स घेतील. आता मेडिकलचं मला तेव्हा असं होतं की कोविड आला, कोविड इतका मोठा रिसेशन म्हणजे एकदम करोडपती लोकांची पण जॉब तेव्हा चालली गेली आणि एकदम सिक्युअर जॉब म्हणजे कोणाची होती ते डॉक्टर्सची होती.
बरोबर बरोबर. दुसरं
हां, आणि प्लस त्यांना भगवान नंतर दुसरं रूप म्हणजे डॉक्टरलाच मानतात ते लोक.
डॉक्टर.
मग मला वाटलं की करासारखं आहे असं.
बरोबर. आणि मग किती वर्षापासून आपण ट्राय करत होतात, हे अभ्यास करत होतात NEETची परीक्षेची?
हां, इलेवन ट्वेल्थसोबत कंटिन्युअस प्रिपरेशन केली आणि तेव्हा जस्ट बोर्ड्सनंतर NEET दिली, पण तेव्हा four seventy eight something marks आले होते.
हां,
मग तेव्हा काही झालं नाही. मग परत अ- अजून एक वर्ष ड्रॉप घेऊन प्रॉपर प्रिपरेशन केली आणि सिक्स नाईंटी मार्क्स आता येत आहे मला.
सिक्स नाईन्टी मार्क्स आले.
हो.
सातशे वीस मार्क जे होते लगभग एकदम.
हां, फाईव्ह थाउजंड फोर्टीन रँक येते out of twenty lakhs twenty five lakh students.
वाटलं होतं का पास होणार असं?
हां, म्हणजे माझी टेस्ट सिरीजमध्ये आकाशमध्ये आकाश लावलं होतं मी ड्रॉप इयरमध्ये.
हां,
मग तेव्हा टेस्ट सिरीजमध्ये माझे चांगले मार्क्स येत होते, म्हणजे रँक चांगला येत होता मला टेस्ट सिरीजमध्ये पण. अडीचशे तीनशे होतो आम्ही लोक तिकडं.
बरोबर बरोबर. मग अ, मग कशा प्रकारे प्लॅनिंग करायचे, अभ्यास कशा प्रकारे, किती वेळ द्यायचे वगैरे?
सर्वात पहिले तर इलेवन आणि ट्वेल्थमध्ये जेव्हा स्कूलसोबत करत होता तेव्हा तर एकदम गधा मजुरीच केली मी.
हम्म,
पागलसारखा बसायला राहायचा, वाचत राहायचा, वा वा सॉरी वाचत राहायचा, वाचत राहायचा.
बरोबर.
नंतर मग ड्रॉप इयरमध्ये येऊन जेव्हा कोचिंग वगैरे लावली तेव्हा थोडं स्मार्ट वर्क करताना आलं की एक डायरेक्शनमध्ये प्रिपरेशन करायची आपल्याला.
हम्म,
आणि ट्वेल्थचे एंडिंगमध्ये जेव्हा बोर्ड्सनंतर आपल्याला आपल्याकडे आपल्याकडे ॲटलिस्ट दोन महिने समथिंग असतात नीटच्या प्रिपरेशनसाठी.
हम्म, हम्म,
मग त्या वेळेमध्ये आपण वर्षभर जितकं पण केलेलं आहे तितकं सोबत कंपाईल करता आलं पाहिजे आपल्याला.
हम्म, बरोबर
आणि मी ती मिस्टेक केली, मी कंपाईल नाही करता आलं मला, म्हणजे प्रत्येक वस्तू तसंच करता नाही आली लास्ट लास्टमध्ये.
बरोबर.
हां, म्हणजे मी वर्षभर पुरं प्रॉपरली वाचलं दर एक विषय, दर एक चॅप्टर वगैरे, पण लास्टमध्ये मी त्यांना रिवायजन करून पाहिला.
रिव्हिजन नाही झालं.
हा, रिव्हिजन झालंच नाही मग. हां, ट्वेल्थ ट्वेल्थच्या वेळेस.
रिव्हिजन झालं नाही.
मग ड्रॉप इयरमध्ये मी कसं केलं की सगळं वाचायचं नाही आपल्याला, आप आपल्याला म्हणजे एटी पर्सेंट समथिंग यादच आहे, फक्त ट्वेंटी पर्सेंट जे आहे जे एकदम वॉलेटाईल वस्तू आहे, जे आपण घडी घडी बोलतो याच्या जास्त इम्पॉर्टंट आहे, त्याचे मी फोटो घेत गेला जानेवारीपासून.
हम्म,
ड्रॉप इयरमध्ये तर बोर्ड्सचा विषयच नाही होता आपला. मग जानेवारीपासून त्यांचा फोटो घेत गेला, something seventeen hundred thirty two photos झाले होते तेव्हा.
हम्म,
हां, आणि त्याचे थ्री टाईम्स अजून पी डी एफ माझ्या लॅपटॉपमध्ये होती. मग लास्ट टाईममध्ये लास्टचे दहा दिवस होते मी तेच रिगरस रिव्हिजन केलं आणि मॅक्सिमम क्वेश्चन तिकडनं झाले होते. मग
बरोबर बरोबर. आणि विषय किती असतात याच्यात?
याच्यामध्ये तीन विषय असतात, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो.
बरोबर. आणि मग आपली प्लॅनिंग कशी राहील?
आता पुढे आपला म्हणजे सेफ स्कोअर आहे आता, म्हणजे आपण यावेळेस बघतो पण आहे की नीटमध्ये मुल मुलांनी एकदम हाय स्कोअर आणला आहे, सिक्स हंड्रेड क्रॉस केलं. पहिले असं होतं की सिक्स हंड्रेड क्रॉस केलं म्हणजे कॉलेज भेटेलच भेटेल असं होतं. यावेळेस तरी स्कॅम म्हणा काय लीक वगैरे जे पण झालं आहे त्याच्यामध्ये बिचारे पोरं सहाशे वीस सहाशे तीस आणून पण म्हणजे कॉलेज भेटायची अशी गॅरंटी आहेच नाही.
बरोबर बरोबर
भेटेल पण तर प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट वगैरे. पण आपला कसा सेफ स्कोअर आहे, मग आपण ट्राय करणार की महाराष्ट्रामध्ये कॉलेज घेऊ, कारण तिकडं पी जीसाठी नीट आपण जे नीट पी जी एक्झाम देऊ, आता नेक्स्टची एक्झाम गेली ती नेक्स्ट नाव झालं आहे तिचं आता. नीट पी जीला ते सीट्स जास्त आहेत गुजरातपेक्षा, म्हणजे त्याचा स्कोप जास्त आहे मग ब्रांचेसच्या.
बरोबर. आणि हम्म. आणि म्हणजे आपण फर्स्ट टर्ममध्ये पास झाले का तुम्ही?
नाही, सेकंड अटेम्पमध्ये.
सेकंड आयटममध्ये.
हां,
बरोबर. तुमच्यासारखे असे कित्येक विद्यार्थी आहे की जे हार मानून घेतात, भाऊ काही आपला काही होणार नाही, आपण फेल होतोय, अशा विद्यार्थ्यांसाठी काय सांगाल, काय मोटिवेट करणार त्यांना?
बघा, एक वस्तू क्लिअर ठेवायची, आपण इलेवन ट्वेल्थ जेव्हा बायो घेतला आपण, बायोमध्ये पॅरामेडिकल फील्ड जे पण असतात, B H M S, B M S, physiotherapy वगैरे जितके पण हे दुसरी फील्ड असतात ते पण चांगली असते, पण त्याच्यामध्ये top one percent, top zero point five पर्सेंटच असं चांगलं मनी अर्न करता, बाकी फक्त गधा मजुरी करता आणि थोडंफार पेनी वगैरे पंचवीस हजार रुपये महिन्याचे कमवता.
हो.
एक चीज क्लिअर ठेवा की तुम्हाला फक्त दोन वर्ष द्यायचे आहेत प्रॉपरली एकदम, नंतर मग आपलं सॉर्टेड आहे काम.
तर धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि खूप सारा शुभेच्छा आपल्या चॅनलवरती आणि खूप प्रगती करा. खूप या याच्या पुढे जे पण लेवल येईल त्या लेवल तुम्ही पार करा, अशा आमच्या शुभेच्छा आणि प्रगती करा. तर मित्र देखा, आपला खानदेशना लोके सुरतमा महाराष्ट्रीयन समाजना लोके प्रत्येक क्षेत्रमा सामाजिक, धार्मिक, राजकारणच नाही, शैक्षणिक क्षेत्रमा सुद्धा प्रगती करा. जिथं जागतं उदाहरणा भाऊ NEET नी परीक्षा घरी कठीण रास, घरी मेहनत करणे. पंचवीस लाख विद्यार्थी होतात, पंचवीस लाख विद्यार्थी इसमें पाच हजार चौदा रँक भाऊनी प्राप्त करा. आणि जरी तुम्ही मेहनत करी, योग्य दिशामा मेहनत करी, दिल थाई मन थाई मेहनत करी तर नक्की तुमले यश भेटी. धन्यवाद.